काल 2:30-3 वाजता रिझल्ट लागला आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे त्याच माझ्या मित्राचा निशांत देशमुखचा 2:30 वाजता फोन आला. आणि त्यावेळी मी बकरी कातरत होतो आमच्या चुलत्यांची, बकरी कातरायला चालू होती आणि मी खणातच होतो. आणि मग त्यावेळी माझ्या मित्रांनी सांगितलं, अरे भाई 550 551 रँक आला तुझा. इथं असताना बकऱ्यांच्या सोबतच असताना रिझल्ट लागला.
आजच्या स्टोरीचा विषय अत्यंत प्रेरणादायक आहे. कागल तालुक्यातील यमगे येथील बिरदेव सिद्धप्पा डोने या युवकाने आपल्या कठोर परिश्रम आणि जिद्दीच्या जोरावर आयपीएस अधिकारी बनण्याचा महत्वाकांक्षी ध्येय साध्य केला आहे. आज आपण या युवकाचा संघर्ष, याच्या यशाची कहाणी जाणून घेणार आहोत या व्हिडिओ मार्फत. नमस्कार, मी रोहिणी आणि आपण बघत आहात पोलीस टाइम न्यूज. आयपीएस परीक्षा जाहीर झाल्यानंतर बिरदेव डोने बेळगाव जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील माळ रानावर मेंढरे चारत होता. त्याचा हा छोटा परंतु कठोर संघर्ष आज त्याला आयपीएस अधिकारी बनण्यासाठी प्रेरणा देत आहे. परंतु त्याच्या जीवनात एक विचित्र घटना घडली होती. काही महिन्यापूर्वी बिरदेवचा मोबाईल चोरीला गेला होता आणि तेव्हा तो पुण्यातून ज्ञान प्रबोधिनी अभ्यास केंद्रातून जात असताना त्याला राधिका भेळ परिसरात मोबाईल चोरीला गेला. तो तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात गेला, परंतु तिथे त्याला अपेक्षेप्रमाणे सहकार्य मिळालं नाही. बिरदेवला तिथून निराश होऊन परत जावं लागलं. पण घरच्यांना मोबाईल हरवल्याचं सांगितल्याशिवाय त्याने फोन बंद पडला आहे आणि तो दुरुस्तीला दिला आहे असं सांगितलं. त्याच्या या कुटुंबासाठी केलेल्या ध्येयाने आज त्याचा संघर्ष आणखी मोठा बनला. आज बिरदेव डोने आयपीएस अधिकारी बनला आहे आणि त्याच्यावर पोलीस खात्यात शिस्त आणि अनुशासन ठेवण्याची जबाबदारी आहे. बिरदेव डोने एका मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगा असून त्याने 10वीला 96% गुण मिळवले होते. त्यामुळे त्याच्या कुटुंबियांमध्ये आनंदाचा ठराव झाला. त्याच्या कुटुंबात एक मुलगा पोलीस होणं तर दुसरा अधिकारी होणं हे स्वप्नच होतं. त्याचा मोठा भाऊ वासुदेव पोलीस उपनिरीक्षक PSI होण्याचे स्वप्न पाहत असताना परिस्थितीमुळे तो सैन्यात सामील झाला. परंतु बिरदेवने आपल्या शालेय आणि शैक्षणिक प्रवासात अनेक अडचणींना तोंड देत या स्वप्नांचा पाठपुरावा केला. 2020 मध्ये बीटेक पूर्ण करून बिरदेवने पोस्ट डाक सेवक म्हणून काम सुरू केलं. त्यानंतर 2021 मध्ये त्याने स्पर्धा परीक्षेवर लक्ष केंद्रित करत पुण्यात राहून सतत अभ्यास केला. त्याच्या या 3 वर्षाच्या अथक परिश्रमामुळे तो अखेर UPSCच्या मुख्य परीक्षेत उत्तीर्ण झाला आणि आयपीएस अधिकारी म्हणून आपल्या कुटुंबाचा आणि गावाचा चेहराही उजळवला. बिरदेव डोनेच्या यशाची कहाणी त्याच्या कुटुंबाच्या आणि विद्यार्थ्यांच्या प्रेरणेसाठी एक आदर्श ठरली आहे. संघर्ष, मेहनत आणि स्वप्नांच्या मागे लागण्याची जिद्द याचेच प्रतीक म्हणजे बिरदेव. पुन्हा भेटूया नवीन स्टोरीसह, तोवर बघत रहा पोलीस टाइम न्यूज नागपूर.